हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आता आम्ही चाललेलो आहोत आरू आणि चिऊच्या स्कूलमध्ये. आज काहीतरी म्हणजे पाय पुजायचं वगैरे, पाय धुयाचं असं काहीतरी आहे. आता पहिल्यांदा आहे. तुम्हाला म्हटलं की ही शाळा आमच्यासाठी नवीन आहे, त्यामुळे यांचं काय असतं काय नाही आम्हाला एवढं माहीत नाही आहे. पण आता सकाळचं टायमिंग झालेलं आहे, पावणे नऊ वाजत आलेले आहेत. आता मी जस्ट बाहेर पडणार आहे. साडी नेसलेली आहे, बाकी मुलं वगैरे सकाळी गेली. आणि ही अशा पद्धतीने कुठला घेणार आहे बरोबर. अं, चावी घ्या. सगळं बंद करून आला ना? चला, आयुष आला का? आयुष चला चला चला. सगळे भांडण भांडण नुसता. चल या, चल इथं बस, बस इथं.
आम्ही बरोबर जायला आणि यांचा कार्यक्रम जो होता तो सुरू झालेला होता. गेल्या गेल्या छान आवाजात जे गीत ऐकू आलं ते तुम्हाला पण थोडंसं शेअर केलं.
आयसू कंटाळा.
तर आमच्यासाठी हा सगळं जे काय होतं ते पहिल्यांदा नवीन होतं. म्हणजे कधी मुलांना पण माहीत नाही, आम्हाला पण माहीत नाही. कारण का स्कूलमध्ये कधी कुठल्याही म्हणजे आता चिऊचं जेवढं काय होतं तेवढं एकच स्कूल होतं ना, त्यामुळे हे नव्हतं, माहीत नव्हतं. आणि ज्यांना ज्यांना माहीत नव्हतं, जे जे नवीन होते ना त्यांचं अजून सुरू व्हायच्या आधीच बऱ्याच जणांनी ना ही जी म्हणतात ना की पाद्यपूजन जे आहे ते करून घेतलेलं होतं.
थांब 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 थांब,
नमः. ओम श्रीधराय नमः. ओम ऋषिकेशाय नमः. शरदऋतुः मातृपितृ पूजनं च करिष्ये. हातामध्ये अक्षता बरोबर पालकांनी त्यांना सहकार्य करायचं आहे.
घे आरो, आता वाकडा कर.
आपण पहिल्यांदा गणेश पूजन, कलश पूजन करून घ्या पहिल्यांदा. कलशमुखे विष्णु कंठे रुद्र समाश्रिता मुले तत्र सुतो ब्रह्मामले मातृगण समृता. हळदी लावून घ्यायचा, कुंकू तिलक लावून घ्यायचा. विद्यार्थ्यांनी सुद्धा स्वतःला कुंकू तिलक लावून घ्यायचा आहे.
आरू तू जरा घाल.
गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. त्वमेव माता च त्वं पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव. व्हायचं आहे. फुल ठेवायचं. दोन्ही पायांना हळदी कुंकू अक्षता ब्रह्मरूपस्तवान ज्योतिषा प्रजनायामकं पूजा. आपापल्या स्वतःपुरती ठेवायचं आहे.
खूप छान आणि खूप सुंदर. पहिल्यांदा मी बघितलं, मला फार प्रचंड प्रमाणात आवडलं, पण मी सगळं शेअर नाही करू शकले तुम्हाला. खूप छान कविता, गाणी, म्हणजे मी शब्दात सांगू शकत नाही. चार साडेचार तास आम्ही थांबलेलो, म्हणजे विचार करू शकता किती मोठा कार्यक्रम असेल. त्याच्यानंतर मग महाप्रसाद पण होता त्यांचा.
कढीपत्ता पण आहे का काय यांच्यात? झाला कार्यक्रम वगैरे सगळं छान पार पडलं. आता निघत आहोत घरी. माझ्या पाठीमागे बघू शकता जास्वंदीचं फुल
दोन दिवसाचा व्लॉग आलेला आहे तुम्हाला, पण मी स्कूलचा जो कार्यक्रम झाला तो आजचा आज तुम्हाला शेअर केलेला आहे. पण ही जी क्लिप आहे ना, हा जो इथून पुढचा व्लॉग हा परवा दिवसाचा आहे. आणि काल तर मी तुम्ही जसं म्हटलं की मी रेस्ट घेतलेली होती पूर्णपणे, अंगदुखी भरपूर जाणवत होती. कधीही कुठलंही आपण काही करतो ना त्याच्यानंतर ना आपल्याला खूप जाणवत असतं. मला कमेंट होते तुला असं होत नाही का? हो होतं ना, मी काय रोबोट नाही आहे बाबा, तुमच्यासारखीच आहे. त्यामुळे मला पण जाणवलं म्हणूनच रेस्ट टाकले. बॅलन्स लाईफ जगायचं तर रेस्ट टाकणं गरजेचं आहे. आणि तुम्ही पण समजून घेतलं, मला मनापासून तुमचे आभारी आहे. पण अजूनही जाणवत आहे मला थोडासा थकवा म्हणा शरीराला, हे पण चालायचं आता होऊन जाईल हळूहळू. तर शिवानी आणि दादा वगैरे गेलेले असले तर दादा नाही, दादा फक्त तिला सोडायला गेलेले स्टँडला, कारण तिला ना कॉल आला, इमर्जन्सी आली तिच्या माहेरी, त्यामुळे तिला आहे तसं जावं लागलं. आणि एकटी नाही जाणार, तिचा भाऊ आहे. जसं तुम्हाला बऱ्याच जणींना माहीत आहे जुन्या ताईंना की तिचाही भाऊ, जसं मी सागरला कशी घेऊन आलेली आहे तसं तिने तिच्या भावाला आणलेलं आहे. पण मी शेअर करत नाही कारण आवडतं न आवडतं ब्लॉगमध्ये यायला वगैरे, पण तो आहे त्यामुळे तो पुढं गेलेला होता, म्हणजे त्याच्या कामावरनं तो तिकडं डायरेक्टली गेला. आणि मग हिला म्हटलं तूच तिथे ये. मग आता हिला सोडायला कोणच नव्हतं कारण सागर गेलेला होता कामावर, अडकून होता. मग तुमचे दादा चाललेले होते कामावर, जाता जाता म्हटलं तुमच्या दादांना सोडा. मग आता ते तिला सोडून मग पुढं कामावरती जाणार असं होतं. इमर्जन्सी काय असेल काय नाही तिनं जर सांगितलं तर मी नक्कीच शेअर करेन. तर हे बघू शकता मी पूर्ण तयारी केली स्वयंपाकाची. जेवढ्या काय भाज्या आणलेल्या होत्या सगळ्या धुवून सगळ्या व्यवस्थित नितळून ठेवलेल्या होत्या. आणि त्यात नवीन एक शेंग आणलेली आहे तुमच्या दादांना, मला खरंच आवडत नाही आहे ती. आणि भुईमुगाच्या ओल्या शेंगा आणलेल्या होत्या ना, त्या कुकरला मीठ टाकून छान पद्धतीने शिजवल्या आणि ती दिल्या बाकीच्यांना सगळ्यांना खायला. मी बनवत आहे धपाटे, कारण थोडंसं स्वयंपाक शिल्लक होता. आता म्हटलं पुन्हा आणि तेच भाकरी पण करण्यात अर्थ नाही ना, चपाती पण करण्यात अर्थ नाही, त्यापेक्षा काहीतरी वेगळं करूया म्हणून मग बेसन पीठ घेतलेलं आहे, तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये बाजरीचं पीठ खूप महत्त्वाचं आहे, पण माझ्याकडे नव्हतं. आणि कांदा घातलेला आहे चिरून, बाकी आपले रेग्युलर मसाले. भाजणीचं पीठ जे असतं ना ते जर करून ठेवलं तर एवढं सगळं काय मिक्स करावं लागत नाही, आरामात नुसतं पीठ घेतलं आणि मग कांदा वगैरे टाकला तर होऊन जातं. मी करणार आहे भाजणीचं पीठ तयार, मी तेव्हा तुम्हाला शेअर करेन. कारण धपाटा हा प्रकार जो आहे तो प्रत्येकांना आवडतो, म्हणजे हा पदार्थ मी तर म्हणेन की कोणाला आवडत नाही असं होणार नाही. काही जण धपाटे म्हणतात, काही जण थालीपीठ म्हणतात, असं होतं, ज्याची त्याची पद्धत आहे. तर मळून ठेवलेलं आहे, लूजमध्ये मळून ठेवलेलं आहे मी, कारण जेव्हा आपण लूजमध्ये मळून ठेवतो तर थापायला पण हलकं जातं. त्याच्यानंतर मग वांग्याची भाजी केलेली आहे, त्याच्याबरोबर दही चालतं, लोणचं चालतं, कोणी कोरडं खातं. माझ्याकडे ना सकाळची भाकरी शिल्लक होती आणि मग थोडासा भात शिल्लक होता, दोन्ही बरोबर हे चालून जाते म्हणून म्हटलं ठीक आहे, दही आहे, दही धपाट्याबरोबर होईल आणि जी काही भाजी आहे ते उरलेले भाकरी असू दे भाताबरोबर होईल. साधी सिंपल असे माझ्यासारखी एक झटपट भाजी जर म्हटलं तर कोण बनवतं सांगा, पण चवीला छान होतं बघा. जे फास्टमध्ये झटपट बनवलेलं असतं, ज्याला आमच्या गावाकडे ना उभ्याने केलेला स्वयंपाक म्हटला जातो. आता तुम्ही म्हणसाल हा काय प्रकार, तर तो आईची भाषा आहे, तर तो खूप छान होतो. अगदी म्हणतात ना की पातळ आमटी जरी असेल तरी ती चवीला लागते. पण मी ना ऑडीचं पेपर जे होतं ना त्याच्यावरती यावेळेला धपाटे थापून घेतलेले. कापड वगैरे मी नाही घेतलं, कारण जेव्हा टाकतो तेव्हा ना ते सगळं उडतं पाण्या, जे काय पाणी वगैरे असेल ते कापडात. पण पेपरमध्ये जर केलं ना तर आजूबाजूचं अजिबात खराब होत नाही, अजिबात कुठेही असं म्हणजे शिंतोडे वगैरे उडत नाहीत, काही नाहीत. कारण धपाट्याचं पीठ थोडंसं आपण काय करतो कधी कधी पातळ ठेवलं ना तर ते पाणी जे आहे ते टाकल्यानंतर उडतं. जेवढं होतील ना तेवढे करून घेतलेले आहेत. आमच्या शेजारच्या ज्या भाभी आहेत ना त्यांनी दालबट्टी दिलेली आहे, ती वेगळ्या पद्धतीची आहे. म्हणजे दालबट्टीची एक रेसिपी जी आहे ती मी शेअर केलेली आहे, त्याच्याबरोबर डाळ वगैरे केलेली होती, मी जुन्या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे. खूप साऱ्या रेसिपी माझ्या आहेत जुन्या व्हिडिओमध्ये. आणि हो, आजचा व्हिडिओ पण तुम्हाला छोटा येत आहे त्यासाठी मनापासून माफी मागते. आणि शेंगा ज्या होत्या ना तर दादाला जेवायचं नव्हतं लगेच, भूक नाही म्हणलेले. याची होतं आपलं याला आवरून झोपायचं होतं, सकाळी लवकर उठायचं होतं, त्यामुळे त्याला तेवढं दिलेलं आहे. आणि मग बाकीच्यांना गरम गरम दिले. असं मी व्हिडिओ सेंड करते. आवडलं तर शेअर करा, लाईक करा. श्री.